अनंतमंडलाकारं व्याप्तम येन चराचरम तत्पदिदर्शितम येन तस्मै श्री गुरुवे नमः. उपस्थित सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व संघटनांचे अध्यक्ष, सचिव, माझे सहकारी, आपले सगळ्यांचे मार्गदर्शक, डाएटचे प्राचार्य सन्माननीय घोगरे सर, आपले सगळ्यांचे नवीन कप्तान शिक्षणाधिकारी योजना आणि माध्यमिक खरात साहेब, माझ्या कार्यालयातील विज्ञान समन्वयक तळवेकर मॅडम आणि उपस्थित आपण सर्वजण. खरं तर आज मला इथं धरून ठेवल्यासारखं वाटतंय, म्हणजे असं कुणीतरी बांधलंय तिथं असं वाटतंय. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मीटिंगमध्ये माझी किती अविरत बडबड असते आणि मी किती कोणत्या भाषेत काय बोलेल हे मलाही माहीत नाही. परंतु एक गोष्ट आहे, मी खूप तुमच्यावर रागावला असेल, खेकसलो असेल, भावनेच्या भरात बरेच असंसदीय शब्द पण गेले असतील, पण हेतू मात्र फक्त शुद्ध हाच होता की आपल्या शाळांमधून विद्यार्थी घडले पाहिजेत, शाळा जिवंत झाल्या पाहिजेत, बाकी दुसरं कोणताही हेतू नव्हता. त्यामुळं मुख्याध्यापकांच्या संघटनांच्या कोणत्याही सभेमध्ये माझ्या शब्दामुळं कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी सगळ्यात पहिल्यांदा अगदी जाहीर दिलगिरी व्यक्त करतो आणि बोलण्यास सुरुवात करतो. तसं मी अगदी अपघातानं शिक्षणाधिकारी झालो. माझ्या कधी स्वप्नाही नव स्वप्नातही नव्हतं. मी एक प्राथमिक शिक्षक म्हणून सुरुवात केली एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला परभणी जिल्ह्यामध्ये. परभणीतून पुन्हा मी राजीनामा देऊन सोलापूरला आलो, तिथंही बदली करून पुन्हा मी उस्मानाबाद जिल्ह्यात आलो आणि दोन हजार तेराच्या जी आपली बहात्तर जणांची बॅच होती त्यामध्ये एक शिक्षणाधिकारी म्हणून माझी निवड झालेली होती. पण मी अगदी डी एडला असल्यापासून थोडंसं आदर्शवादी भूमिकेत होतो. त्याचा मला खूप त्रास पण झाला आहे, मानसिक, शारीरिक. हे जे सगळे आजार वगैरे आत्ता इथं उल्लेखले गेले हे त्याचीच देणगी आहे. पण मी माझ्या त्या विचारापासून, त्या तत्वापासून कधीच हटलो नाही. मी पण तुम्हाला रागवायचं त्याचं कारणच एक होतं. आत्ता सगळ्यात पहिल्यांदा सतीश जगताप बोलताना असं म्हणाले की वर्धेत तुम्ही आला तेव्हा काय भावना होती वगैरे. हो ठीक आहे ना, जेव्हा बुलढाण्यातून मी विस्थापित झालो तेव्हा माझ्या स्वप्नातही नव्हतं की मी कधी वर्धेला येईल. मी माझ्या आयुष्यात फक्त एकदाच उस्मानाबादहून नागपूरला गेलेलो होतो वाया वर्धा, आणि वर्धेला रात्री अडीच वाजता इथे एका म्हणजे शहरातील एका मध्यवर्ती लॉजमध्ये मुक्काम करून आम्ही सकाळी परत अधिवेशनाला गेलो होतो, तेवढाच संबंध. परंतु त्यावेळेस मला कधीही वाटलं नव्हतं की आपण या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी होणार आहोत. पण मी इथं रुजू होताना जेव्हा येत होतो तेव्हा बुलढाण्यातील माझे सगळे सहकारी सांगायचे की बाबा जपून, खूप खतरनाक जिल्हा आहे. तर त्या राम पवार साहेबांना असं केलं, त्या साहेबांना असं केलं, सारखं आंदोलनं, सारखं तक्रारी, एक पाय तुझा नेहमी कोर्टातच राहणार वगैरे वगैरे. मी पण आलो तेव्हा थोडंसं साशंक होतो, पण हळूहळू लक्षात आलं की वर्धा खरंच कठोर आहे, परंतु तो त्या फणसासारखा आहे. म्हणजे आपल्याला वरून तो असा कठोर वगैरे वाटेल, पण तुम्ही त्याच्या आत गेला तर जे फणसाचे गर असतात, गोड, मधाळ, मधुर, तसा हा जिल्हा आहे. आणि कदाचित मी काहीतरी पूर्वजन्म वगैरे असेल, मी मानत नाही या या सगळ्या कोणत्या गोष्टींना, पण असेलच, तर त्या पूर्वजन्माचं संचित म्हणून मला या वर्धा जिल्ह्यात काम करायला मिळालं. महात्मा गांधीजी, विनोबा भावे यांच्या पवित्र भूमीमध्ये, त्या मातीमध्ये आपल्याला शिक्षणाधिकारी म्हणून काम करायला मिळावं, याच्यासारखा दुसरा कोणता गौरव, दुसरा कोणता बहुमान असेल असं मला कधीही वाटत नाही. आज आपण नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातून भविष्यवेधी शिक्षणाची पद्धती मांडतोय, जागतिक दर्जाचं शिक्षण विद्यार्थ्यांना मिळावं असं म्हणतोय, पण हा प्रयोग एकोणीसशे चाळीसच्या अगोदरच्या दरम्यानच्या काळामध्ये या मातीत झालाय, या वर्धेत झालाय. इथंच नाही आली मूलोद्योगी शिक्षण पद्धती आहे जी विकसित झाली आहे ह्याचं, आणि त्या मातीत आपल्याला काम करायला मिळालं ह्याचं मला अत्यंत अभिमान आहे. मी या मातीपुढं नेहमीच नतमस्तक आहे. पण काळ बदललाय. देश स्वतंत्र झाल्यानंतर ज्या पद्धतीनं गांधीजींचे विचार होते की बाबा खेडी स्वयंपूर्ण व्हायला पाहिजेत वगैरे, परंतु दुर्दैवानं या साठ सत्तर वर्षात खेडी स्वयंपूर्ण झाली की नाही हा वादाचा विषय आहे. मात्र खेड्यातून खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांचं, लोकांचं स्थलांतर झालं, मायग्रेशन झालं, आणि तसंच त्या शाळांचं पण मायग्रेशन झालं. मी खूप गांभीर्यानं म्हणतोय, दुखावू नका तुम्ही, पण हे वास्तव आहे. शाळांचं मायग्रेशन मी या अर्थानं म्हणतोय की त्या काळामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा होत्या त्याच्यामध्ये जो जिवंतपणा होता, शिक्षकांबद्दलची जी आपुलकी होती ती आता कुठेही आढळत नाही. माझ्या सुदैवानं औरंगाबाद हायकोर्टाच्या आदेशानुसार ऑनरेबल डिस्ट्रिक्ट जज, उपजिल्हाधिकारी, डी वाय एस पी आणि मी त्याचा सदस्य सचिव होतो. या कमिटीनं आम्ही जिल्ह्यातील जवळपास मी तीनशे सहासष्ट शाळा तपासल्या प्राथमिकच्या. इमारती आहेत पूर्वीपेक्षा अधिक चांगल्या, परंतु कुठंही जिवंतपणा जाणवत नव्हता, रसरशीतपणा जाणवत नव्हता.
हां, काही अपवाद होते, काही शाळा खूप सुंदर होत्या, एवढ्या सुंदर होत्या की आमच्या जज साहेबांनी त्यांच्या त्या शिक्षकांच्या पाठीवर थाप कधी मारली, त्यांनी ते प्रोटोकॉल कधी विसरले हे पण मला कळत नव्हतं. पण काही ठिकाणी निव्वळ यंत्रवत काम सुरू होतं, इमारतीमध्ये काहीही जिवंतपणा जाणवत नव्हता. आणि मग ते बघत असताना असं वाटत होतं की हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यातील जवळपास ऐंशी टक्केपेक्षा जास्त लोक जी आहेत ती ग्रामीण भागातील शेतीवर आधारित आहेत. आणि आपण पाहताय की गेल्या पाच दहा वर्षामध्ये ग्लोबल वॉर्मिंग असेल किंवा अगदी स्पष्टच बोलायचं आसमानी संकट पण आहेच आणि सुलतानी संकट पण आहे. आणि त्यामध्ये हा जो आपला बळीराजा आहे आणि त्याच्यावर आधारलेले इतर सगळे कारागीर त्या खूप मोठ्या संकटात आहेत. आणि मित्रांनो, जर आपण या विद्यार्थ्यांना त्या दलदलीतून बाहेर काढण्यासाठी त्यांना जर गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण दिलं नाही तर आपण गुन्हेगार आहोत. त्यात मीही आलो. आपलंही नैतिक कर्तव्य आहे की त्या मुलांना आपण अगदी तन मन धनाने गुणवत्तापूर्ण शिक्षण द्यायला पाहिजे आणि त्या वातावरणातून इतर रोजगारासाठी, व्यवसायासाठी, नोकरीसाठी किंवा तेच गाव समृद्ध करण्यासाठी त्यांना एक सक्षम नागरिक बनवायला पाहिजे. पण दुर्दैवानं तसं होताना आढळत नाही. आणि म्हणून आम्ही त्रागा करत होतो, आरडाओरडा करत होतो. त्यातून बऱ्याच जणांच्या भावना दुखावत पण होत्या, हे मला जाणवत पण होतं. परंतु त्यातला अगदी प्रामाणिक हेतू तोच होता की आपले जे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत, शहरातील जे झोपडपट्टी स्लम एरियातील विद्यार्थी आहेत त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे. नाहीतर गडचिरोली आणि वर्धा, गांभीर्यानं बोलतोय, यामध्ये फारसं अंतर नाही. गडचिरोलीला शांत करायला आपल्याला खूप श्रम घ्यावे लागले. ते इथं घडू द्यायचं नसेल तर आपल्याला अत्यंत प्रामाणिकपणे या सगळ्या शाळा जिवंत कराव्या लागतील, विशेषतः मराठी शाळा. कारण शेवटी मातृभाषेतून जे शिक्षण दिलं जातं तेच ते विद्यार्थ्याच्या डोक्यामध्ये त्याच्या सगळ्या जे गुणवैशिष्ट्य आहेत त्याच्या विकासासाठी योग्य आहे. तर एवढ्यासाठी की ग्रामीण भाग असेल, स्लम एरिया असेल, इथले पालक मुळातच तेवढे कॅलिबर नाहीत की त्यांनी अगदी पब्लिक स्कूल्स, कॉन्व्हेंट स्कूल्समध्ये इंग्रजी माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवावं. त्यामुळे मेजॉरिटी जे आहे आपले विद्यार्थी ते मराठी शाळेतच आहेत आणि दुर्दैवानं आपल्या शाळांना घरघर लागते. आपल्या अनुदानित शाळा हे आता मला वाटतं स्वप्न राहील आगामी दहा वीस वर्षाच्या काळात. फार मोठ्या प्रमाणात बदल होतोय, विद्यार्थी संख्या कमी होते आहे, शासनाची धोरणं वेगळी आहेत, त्यामुळं आपल्याला डोळ्यात तेल घालून काम करावं लागणार आहे.
जसं की ती रातराणी असती बघा, रात्रीची बस, त्याचा कंडक्टर आणि ड्रायव्हर कसं रात्रभर जागतो, डोळ्यात तेल घालून त्या पन्नास पंचावन्न प्रवाशांचा जीव त्यांच्या हातात असतो आणि ते सुखरूपपणे आपल्याला पोहोचवतात. तसं आहे, प्रत्येक शिक्षक हा त्या रातराणीचा ड्रायव्हर आहे आणि कंडक्टर पण आहे. आणि त्या वर्गातील तीस चाळीस पन्नास काय विद्यार्थी असतील त्यांना शेवटच्या ध्येयापर्यंत त्याला न्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला डोळ्यात तेल घालूनच पुढं जावं लागणार आहे आणि त्यासाठी आपण हा सगळा खाटाटोप करत होतो. आता प्रशासनिक भूमिकेबद्दल बोलायचं तर मला स्वतःला असं वाटतं की बाबा कोणत्याही शिक्षकानं, विद्यार्थ्यानं किंवा पालकानं त्याच्या कोणत्याही वैयक्तिक कामासाठी ऑफिसमध्ये यायलाच नको. काय कारण आहे? आणि हे आपल्या प्रशासकीय सेवेचा सगळ्यात मोठा दोष आहे की आपले जे ग्राहक म्हणतो मी स्पष्टपणे, जे क्लायंट आहेत त्यांना वारंवार हेलपाटे घालावे लागतात. म्हणजे ते एक आपण जे विश्वगुरु वगैरे ह्या गप्पा मारतो ना, तर ह्या गोष्टी ते निश्चितच चांगल्या नाही आहेत. म्हणजे आपल्याकडे एक चांगली कार्यसंस्कृती पण नाही. आणि मी असेल, माझे सहकारी असतील, आमची भूमिका ही ब्युरोक्रेसीची कधीच असायला नको. आम्ही कधीही स्वतःला अधिकारी समजायला नकोय. जोपर्यंत आम्ही आपल्या स्वतःला लोकसेवक समजत नाही तोपर्यंत आम्ही, मी जे आत्ता तुम्हाला बोलत होतो ना ते सांगण्याचा मला कोणताही नैतिक अधिकार नाही. माझी स्वतःची भावना अशी आहे की भारत हा राष्ट्रपुरुषांचा देश आहे. सगळ्या जगातील राष्ट्रपुरुष तुम्ही एकीकडे केले आणि भारतातील राष्ट्रपुरुष एकीकडे केले तर सगळ्यात जास्त राष्ट्रपुरुष या मातीत झालेले आहेत. आता अर्वाचीन काळातले उदाहरण घेऊयात आपण. कर्मवीर भाऊराव पाटील असतील, पंजाबराव देशमुख असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ह्या सगळ्या समाजसुधारकांनी त्यांचं घरदार विकलं व घरादाराची राख रांगोळी केली आणि समाजाचा विकास केला. आणि आपल्याला आपण हट्टाने मागतो, हक्काने मागतो, एक तारखेला वेतन व्हायलाच पाहिजे, बरोबर आहे की नाही? आपल्याला पैसे मिळतात हो, आणि तरी पण आपण समाजाची सेवा करायला कचरतोय. हे कुठेतरी खटकतं या गोष्टी.
म्हणजे आपल्यासारखं भाग्यशाली कोण नाही आहे जगात की शिक्षण विभागात आपण काम करतोय, आपण एक समाज घडवतोय आणि त्यासाठी आपल्याला पैसे पण मिळत आहेत. तेव्हा आपली हीच भूमिका पाहिजे की आपण अत्यंत प्रामाणिकपणे त्या गोष्टींना न्याय द्यायला हवा आहे. एक दोन उदाहरण सांगतो मी, सतीशराव आहे साक्षीदार. एकदा मी असं ऑफिसमध्येच बसलो होतो, आम आदमी पार्टीचे काही कार्यकर्ते आले आमच्याकडे आणि त्यांच्याबरोबर एक मुस्लिम समाजाच्या दोन मुली होत्या आणि त्यांनी मला असं सांगितलं की ह्या मुली दहावी पास झाल्यात, आई वडील नाही त्यांना, ह्यांना शिकायची खूप इच्छा आहे, पण दहावीला यांची काही फीज बाकी होती आणि शाळा टी सी देत नाही. सतीशराव, आपण काय केलं, त्या मुलींना मी चक्क गाडीत बसा म्हटलो, थेट त्या शाळेत गेलो आणि त्यांना मी स्पष्ट म्हणालो की मी यांचा मामा आहे आणि मला यांचा टी सी हवा आहे. ते मुख्याध्यापक महोदय म्हणाले की ह्यांची काहीतरी आठ का बारा हजार रुपये फीज राहिले. मी म्हणलं ठीक आहे, मी आत्ता देतो, सांगा म्हणलं तुमचं बँक अकाउंट काय आहे, मी आत्ता फीज पे करतो म्हणलं. ते म्हणले नाही, आम्हाला रोख पाहिजे. मी म्हणलं असं कसं म्हणताय, देशाचे पंतप्रधान जर म्हणत असतील की डिजिटल इंडिया आहे, ऑनलाईन व्यवहार करायचा आहे, तर मला तुम्ही अकाउंट नंबर द्या म्हणलं, मी झटकन फोन पे करतो. त्यांचं नाही या, त्यांचं आहे का एकच, तुम्ही फी तर द्यावीच लागेल आणि रोखीत द्यावी लागेल, बरोबर आहे का? मीन वाईल काय झालं, कुणाच्या तरी लक्षात आलं की हे शिक्षणाधिकारी आहेत म्हणून. मग ते मुख्याध्यापक झटकन जागे झाले आणि माझी माफी मागायला लागले, साहेब आम्हाला माहीत नाही वगैरे वगैरे. मी म्हणलं हे काय चुकीचं आहे, हे काय बोलतायत म्हणलं तुम्ही, माफी कशाला मागण्याचं कारण आहे, मी यांचा पालक आहे म्हणलं, यांचा मामा आहे, फी राहिले मी देणार. नाही नाही, आम्हाला फीची आवश्यकता नाही, आम्ही यांचं टी सी तात्काळ देतो. मी म्हणालो अरे पण तुम्ही शिक्षणाधिकाऱ्यांनी येण्याची वाट बघताय का? मुस्लिम समाजातील दोन मुली वर्षभर घरी राहिल्या किशोरावस्थेतल्या, काय होईल व त्यांचं, काय होईल? कबूल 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 लगेच होईल का? नाही होणार. त्यांची शिकायची इच्छा आहे तर आपण शिकू द्यायला पाहिजे ना त्यांना. पण आम्ही त्याही वेळेस प्रतिकात्मक म्हणून त्या मुख्याध्यापकाला एक रुपयाची फीज घ्यायला भाग पडलं आणि टी सी घेऊन आम्ही आलो. असे कितीतरी विद्यार्थी नंतर माझ्याकडे येत होते. मी मोठ्या मोठ्या शाळांच्या मुख्याध्यापकांना आत्ता जे मी बोललो असंसदीय भाषेत दम द्यायचो मी त्यांना की यांना ॲडमिशन द्या, यांना फीज माफी करा, फीचे हप्ते द्या, इवन अग्रगामी सारख्या शाळेची मान्यता काढून टाका म्हणून मी शासनाला प्रस्ताव पाठवला. का तर ते मुलांना फीससाठी त्रास देत आहेत.
काही गोष्टी बळजबरीनं खरेदी करायला लावताय. आम्ही चक्क कारवाई केली, अर्थात शासनाकडून आणखीन काही आम्हाला आलेलं नाही, पण असं प्रत्येक कॉन्व्हेंट स्कूल असतील तिथं आम्ही धाक निर्माण केला. सर्वसामान्य विद्यार्थ्यांचं शोषण होणार नाही याची काळजी घेतली. इवन काही खाजगी प्रकरण सुद्धा विद्यार्थ्यांची आणि शिक्षकांची, परवाच मॅटर होतं, मॅडम होत्या, ती पण आम्ही समुपदेशन पद्धतीने सोडवत होतो. आणखीन एक किस्सा सांगतो. एक लेडीज आली होती, तिची पण मुलगी बारावी पास झालेली होती. मी आता कोणत्या शाळेचं नाव पण घेत नाही, आणि तिला टी सी दिला जात नव्हता. मी थेट त्या संस्थेचे जे संस्थापक आहेत शिक्षण महर्षी, त्यांना थेट स्वतःच फोन लावला आणि त्यांना मी विनंती केली की म्हणलं आपण स्वतःला शिक्षण महर्षी म्हणून घेतात आणि तुमच्याच एका मतदार असलेल्या भगिनीला तिच्या मुलीचं तुम्ही टी सी देत नाहीत म्हणलं दोन एक हजारच्या फीसाठी, लांछनास्पद आहे म्हणलं साहेब, मला मला फोन करावा लागतो हे खूप दुर्दैवी गोष्ट आहे. त्यांनी तात्काळ टी सी दिला त्या मुलीचा, तिचं शिक्षण सुरू झालं. ह्या गोष्टी आपण करायला पाहिजेत आणि मी फक्त त्या भावनेतून करतोय की मुलं शिकली पाहिजेत आणि त्यांच्या जीवनाला एक आकार दिला पाहिजे. माझी प्रामाणिक म्हणजे तात्विक भूमिका हीच होती की आपण कितीही महासत्ता वगैरे ह्या गोष्टी याचा आव आणला बोललो तरी जोपर्यंत आपण भारतातील, आपल्या देशातील, आपल्या जिल्ह्यातील, आपल्या खेड्यातील, गावातील सर्वसामान्य लोकांपर्यंत, मुलांपर्यंत आपण जोपर्यंत शिक्षण आणि आरोग्य दर्जेदार पद्धतीनं आपण पोहोचवणार नाहीत तोपर्यंत आपण महासत्ता कधीही होऊ शकणार नाही, हे वास्तव आहे. आणि समाजात काही घटकांमध्ये जे दोष आढळत आहेत त्याचं मुख्य कारण एकच आहे की त्यांना आपण ह्या आरोग्य आणि शिक्षणापासून वंचित ठेवले, लिटरली त्यांना बाहेर काढले आपण, आणि मग आपण त्यांच्यावर वे वेगवेगळे शिक्के मारतो. मी ते इथं बोलणार नाही या, कारण मला तो नैतिक अधिकार नाही आहे बोलायचा. पण आपल्या सगळ्यांची हीच भूमिका पाहिजे की आपण विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यासाठी, आणि का नसायला पाहिजे हो. आता सर बोलता बोलता मला म्हणाले किंवा माझी पण डॉक्युमेंटरी दाखवली तुम्ही की माझी दोन मुलं आहेत शिकतायत शिकतायत ना, माझी पण इच्छा आहे ना की त्यांनी माझ्यापेक्षा भारी व्हावं, बरोबर आहे ना. प्रत्येक बालकाची तीच पालकाची तीच इच्छा असते ना, प्रत्येक बापाला तेच वाटतं, वाटणं साहजिक पण आहे ना. जर आपल्याला तसं वाटत असेल की माझा मुलगा माझ्यापेक्षा मोठा व्हावा, डॉक्टर व्हावा, सी ए व्हावा, विदेशात जावं, मग आपले जे पालक आहेत, जे अशिक्षित आहेत, शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, खेड्यातील बिगारी आहेत, त्या आईबापाच्या डोक्यात ते स्वप्न येत नसावं का?
की आपला पण मुलगा मोठा व्हावा, शिकावा, त्याच्या हातातला तो तिचे काही रूम नाही ते बाजूला जावं. शहरात जे रोजगार करणारे लोक आहेत त्यांना पण वाटत असेल ना की आपल्यासारखं आयुष्य त्यांना जगायला लागू नये. आणि जर त्यांना तसं वाटत असेल आणि ते स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन मुलांना शिकवत असतील तर पगार घेऊन तुम्ही आणि मी का काम करायचं नाही? करायला पाहिजे. जसं आपण आपल्या हक्कासाठी भांडतो की मला वरिष्ठ श्रेणी मिळायला पाहिजे, निवड श्रेणी मिळायला पाहिजे, माझा पगार पहिल्या तारखेला व्हायला पाहिजे, हं? तर त्या सगळ्या गोष्टी जर आपल्या हक्काच्या असतील, ते मिळत मिळावा म्हणून तुम्ही संघर्ष करत असाल तर हे कर्तव्य आपल्याला कधीही विसरता येणार नाही. आपण ते विसरायला पण नकोय. शेवटचे दोन मुद्दे सांगतो. जिल्हाधिकारी महोदय, सी ओ महोदय असतील, जिल्ह्यातील सगळेच लोकप्रतिनिधी आहेत, संघटना आहेत, या सगळ्यांनी मला अगदी पुत्रवत प्रेम दिलेलं आहे आणि खूप सहकार्य पण केलेलं आहे. आता माझे ट्रान्सफर होते पण खरा साहेब आपल्यात उपस्थित आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या संकल्पनेतून आणि आपल्या आयुक्त महोदयांनी जे आर टी एस लोकसेवा हमी कायद्याच्या सेवा लागू केलेल्या आहेत, आपण त्या सेवा जशाच्या तशा ऑनलाईन देऊ इच्छितो. मी आता जी म्हणालो की मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी ऑफिसला येण्याची आवश्यकता नाही, आपण तो एक प्रयोग पण केलाय. एक वैयक्तिक मान्यता अनुकंपा तत्वाची आपण डायरेक्ट ऑनलाईन जनरेट करून आदरणीय पालकमंत्र्यांच्या हस्ते त्या विधवा मातेला आणि त्या मुलाला बोलवून ते आदेश पण आपण दिलेला आहे. आता आपल्याला ती परंपरा पुढे न्यायची आहे. मुख्याध्यापक फक्त ऑनलाईन अर्ज सादर करतील आणि आम्ही लिटरली त्या मुदतीमध्ये डिजिटल साईनने अप्रूव्ह करू. तिथं दोनच चान्स असतील, अप्रूव्ड ऑर not approved, किंवा परत पाठवले असतील तर का पाठवले. आणि हे प्रत्येक स्टेजचा एस एम एस तुम्हाला त्याच क्षणी येणार आहे. एवढं पारदर्शक ऑफिस आपण करत आहोत, त्या दिशेनं आपली वाटचाल चालू आहे. पण हा हेतू हाच आहे की तुमचं तुम्हाला जे श्रम पडतं शाळातून ऑफिसमध्ये या वगैरे वगैरे, ते टाळावं. आणि आपण सिस्टीमच अशी जनरेट केली आहे. आता सालंकर सर सांगत होते की प्रस्ताव कसे आहेत ते सादरच करता येत नाहीत वगैरे वगैरे, तर आपण ते फॉर्मॅटच तसं तयार करतोय. त्यामध्ये ते डॉक्युमेंट असेल तर तो प्रस्ताव पुढे जाणार आहे, नाहीतर तो तिथेच थांबणार आहे. तर आपण हे सक्सेस केलं तर I think आपण महाराष्ट्रातील नाही तर देशातील पहिला जिल्हा असेल आपल्या शिक्षण विभागातला की या सेवा आपण ऑनलाईन देत आहोत. आणि अल्पावधीत सरांनी आपल्याला त्यासाठी पस्तीस लाख रुपये पण मंजूर केले जिल्हाधिकारी महोदयांनी. म्हणजे किती सुदैवाची गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी. आता दुसरी गोष्ट राहिली की आपण खूप मोठे उपक्रम राबवले, राबवायलाच पाहिजेत.
जर आपल्या विद्यार्थ्यांमध्ये जिवंतपणा आणायचा असेल आणि त्यांना विज्ञान गणिताच्या कारखान्यातून बाहेर काढून त्यांना एक सुजाण नागरिक बनवायचं असेल तर प्रत्येक शाळा ही उपक्रमाची मोहोळ व्हायलाच पाहिजे. आणि माझं सुदैव असं की या सगळ्या काळामध्ये खूप मोठे उपक्रम मला राबवायला संधी मिळाली. अगदी जॉईन झाले झाले आपण नऊ ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्टला, नऊ ऑगस्टला तर आपण भर मुसळधार पावसामध्ये विद्यार्थ्यांकडून आपण राष्ट्रगीत म्हणून घेतलेलं होतं. त्यानंतर आपण साहित्य संमेलनाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी महोदयांनी जे आपल्याला ग्रंथालय समृद्धीकरण योजनेतून शंभर पुस्तकं दिली प्रत्येक शाळेला, ते आपण विद्यार्थ्यांना लिटरली वाचायला देऊन त्यांनी त्याचं काय समीक्षण केले, काय कथा लिहिलेत, काय कविता लिहिलेत, त्याचं आपण एक सुंदर असं बुकलेट पण कुडगिरवार मॅडमच होते त्याच्या परीक्षक, आपण साहित्य संमेलनात ते पण प्रकाशित केलं. आझादीच्या अमृत महोत्सवातून आपण प्रत्येक शाळा जिवंत करण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये आपण एक क्षण असा होता की राज्यात आपण तिसऱ्या क्रमांकाला होतो रजिस्ट्रेशनमध्ये. त्याचा फायदा या पहिल्या वेळेस होणार नाही हे मला माहीत आहे, पण अनेक शाळांचं रुपडं बदललं, उपक्रम वेगवेगळे सुरू झाले आणि यातून विद्यार्थ्यांचाच विकास होणार आहे अशी आपली धारणा. आपल्याला दोन दिवसात पूर्ण करायचं कसं कराल? मी म्हणलं मी सर थेट मुख्याध्यापकाशी संवाद साधेन, कसं शक्य आहे म्हणून. मग मी काही मुख्याध्यापकांना फोन केला आणि माझा स्वतःचाच एक व्हिडिओ बनवून मी ग्रुपमध्ये टाकला आणि अमेझिंगली इवन फक्त चोवीस तासामध्ये चाळीस हजार विद्यार्थ्यांची नोंदणी आपण केलेली आहे. ते जोक नाही त्या सगळ्या गोष्टीसाठी आणि यात सगळं क्रेडिट तुमचं आहे. तर परत एकदा या भूमीमध्ये, या मातीमध्ये मला काम करायची संधी मिळाली, ते मी भाग्य समजतो. विनोबाजी आणि महात्माजींचाच वारसा घेऊन आपल्याला या क्षेत्राला आकार द्यायची सद्बुद्धी मिळावं, या मातीतून मीच ती प्रेरणा घेऊन पुढे जात आहे. बोलण्याच्या ओघात काही असंसदीय शब्द तुमच्यापर्यंत गेले असतील, तुमच्या भावना दुखावल्या असतील, तर मी अगदी मनापासून तुमची माफी मागतो. आपण सगळ्यांनी जो प्रेम आदर मला दिला त्याबद्दल आभार, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. नुकतंच माननीय श्री जगताप साहेब यांनी अतिशय भावनिक असं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं आणि ते आपण प्रत्येकाच्या मनापर्यंत, हृदयापर्यंत पोहोचवण्यात यशस्वी झालात. आपण वर्धेकरांचं सुद्धा खूप छान वर्णन केलं आहे आणि फणसाच्या गराप्रमाणे आम्हाला गोड करून घेतलं, हे सदैव आमच्या स्मरणी राहील. आपल्याला पुढील वाटचालीकरता व निरोगी आयुष्याकरता सर्वांकडून पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा. यानंतर आजच्या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष महोदय सन्माननीय श्री घोगरे साहेब, प्राचार्य डायट वर्धा, आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.